हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय झटपट आणि पटकन होणाऱ्या अशा खुसखुशीत खमंग अशा अळूवड्या. चला तर आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे आपण वाटण करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि जिरे एक छोटा चमचा घेऊन त्याचं एक छान असं वाटण करून घेणार आहे. आता इथे हे वाटण तयार आहे मिरचीचं. आता आपण ही अळूची पानं जी आहे ती बारीक कापून घेऊया. छान अशी रोल करून घ्यायची, एकदम बारीक अशी कापून घ्यायची. अशा प्रकारे आपण ही बारीक कापून घेतलेली आहेत पानं. आता एका परातीमध्ये आपण जे हिरवं वाटण केलं होतं मिरचीचं, लसणाचं, ते काढून घेऊया. त्याच्यामध्ये एक चमचा बारीक चिरलेला गूळ टाकते मी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकते, अर्धा चमचा हिंग टाकते, एक चमचा मी मिरची पावडर टाकते. ही कलरसाठी आहे फक्त, ही जास्त तिखट नाही आहे कारण की आपण ऑलरेडी हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे एक चमचा मी फक्त लाल तिखट काश्मीरी मिरचीचं टाकते आहे. एक चमचा तेल टाकते आहे. त्याच्यानंतरला मी इथे एक इंच चिंच जी आहे ती भिजत घातलेली पाण्यामध्ये, त्याचं पाणी टाकते याच्यामध्ये. याला चिंचेचा कोळ असं म्हणतात. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे मी. याच्यामध्ये एक चमचा मी धनेपूड टाकत आहे आणि एक चमचा जिरेपूड टाकत आहे. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला मी इथे तीन चमचे तांदळाचं पीठ टाकते, ते सुद्धा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये मी दोन चमचे ज्वारीचं पीठ टाकते, जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत त्या अतिशय खुसखुशीत अशा होतात. आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी बेसन टाकते. आता त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकते आणि हे सगळं व्यवस्थित असं मिश्रण एकजीव करून घेते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते एकजीव करते. लागेल तसं पाणी टाकायचं आहे, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे ते घट्टसरच थोडं ठेवायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण ही जी कापलेली पानं आहेत ती टाकून घेऊया. अळूची पानं अतिशय पटकन आणि झटपट अशी होणारी ही वडी आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून अजून व्यवस्थित असा गोळा करून घेऊया. आता याच्यामध्ये मला अजून बेसन पीठ लागणार आहे, तर मी अजून अर्धी वाटी बेसन पीठ टाकते याच्यामध्ये. इथे मी बेसन पीठ अजून थोडं टाकलेलं आहे. अशा रीते छानपैकी असा एक गोळा तयार करून घेते मी. इथे फार छान असा हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण मी आता हा एका डिशमध्ये मी थापून घेणार आहे आणि वाफ करण्यासाठी ठेवणार आहे. आता इथे मी एक ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेते आणि ते ताट व्यवस्थित ताटाला सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घेते, जेणेकरून आपली ही जी अळूवडी आहे ती अजिबात कुठेही चिकटणार नाही. असं व्यवस्थित असं मी इथे हे ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण मिश्रण ताटामध्ये थापून घेऊया. आता इथे हे मिश्रण आपण व्यवस्थित ताटात थापून घेऊया एकसारखं सगळ्या बाजूने. हे जर मिश्रण तुमच्या हाताला चिकटत असेल तर थोडंसं पाण्याचा हात घेऊन हे व्यवस्थित अशा रीतीने पसरवून घ्यायचं. जास्त पाणी घ्यायचं नाही, फक्त हात त्याच्यामध्ये बुडवायचा आणि असं व्यवस्थितरित्या आपण पसरवून घ्यायचं. इथे आपली व्यवस्थित अशी वडी थापून झालेली आहे अळूची. आता आपण त्याच्यावरती थोडेसे तीळ पेरून घेऊया. मी आधी एक चमचा तीळ वापरले होते आणि आता हे आणखी एक चमचा वरतून टाकून घेते. म्हणजे आपली वडी खातानाही खूप छान खुसखुशीत अशी लागते आणि दिसायलाही खूप सुंदर अशी लागते.
आता इथे एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी एक लिंबू टाकते, जेणेकरून आपली ही ॲल्युमिनियमची कढई आहे जी आहे ती पाणी उकळल्यामुळे काळी होणार नाही. त्याच्यासाठी मी ते एक लिंबू टाकलं आहे. आणि आता आपण हे वडीचं मिश्रण त्याच्यामध्ये ठेवून घेऊया आणि दहा ते बारा मिनटं असं झाकून व्यवस्थित आपण ही वडी उकडून घेऊया. आता इथे दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूया आपली वडी शिजली आहे का नीट. आपण बघूया आपली वडी शिजली आहे का. सुरी घालून बघूया. सुरी क्लीन आली आहे, याचा अर्थ आपली वडी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून थोडीही थंड होऊन देऊया आणि त्याच्यानंतरला ह्याच्या वड्या पाडून शॅलो फ्राय करूया. आता इथे या वड्या मी हे वड्याचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता हे आपण आपल्याला हव्या त्या शेपमध्ये कापून घ्यायचे आहेत. मी इथे स्क्वेअर शेपमध्ये कापून घेत आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या वड्या कापून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला एक काढून दाखवते. अशा छान अशा ह्या झालेल्या आहेत. ह्या अजिबात खाली चिकटलेल्या नाहीत, याचा अर्थ आपल्या ह्या वड्या व्यवस्थितरित्या अशा शिजलेल्या आहेत. आता आपण यांना शॅलो फ्राय करून घेऊया. आता इथे मी एक तवा घेतला आहे, गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकते आहे. तेल छान गरम होऊन देणार आहे आणि त्याच्यामध्ये मी ह्या वड्या शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. आता दोन मिनटं झाले आहेत, आपण ही वडी पलटून घेऊया. एका बाजूने छान अशी लालसर रंगामध्ये भाजली गेली आहे ती, दुसऱ्या बाजूने आपण व्यवस्थित अशी ती भाजून घेऊया. अशा प्रकारे आपण अजून एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती दुसऱ्या बाजूने सुद्धा वड्या भाजून घेऊया. आता आपण दुसऱ्या बाजूने आपल्या वड्या व्यवस्थित तळून झाल्यात का बघूया. हो, झाल्या आहेत. जास्त वेळ लागत नाही यांना, दोन ते तीन मिनिटांमध्ये होऊन जातात. एका बाजूला दोन मिनिटं, दुसऱ्या बाजूला दोन ते तीन मिनिटं. जास्त पण करपवायच्या नाहीत, नाहीतर मग काय होतं, ते जे आपण तीळ टाकलेले आहेत ना, मग ते खाताना करपट लागतात.
अशा रीतीने आपल्या ह्या वड्या तयार आहेत. अशाच पद्धतीने मी ह्या बाकीच्या वड्यासुद्धा तळून घेते. आणि तुम्हाला जर त्या वड्या ज्या आहेत शिजवलेल्या वड्या त्या स्टोअर करून सुद्धा तुम्ही फ्रीझरमध्ये चार ते पाच दिवस ठेवू शकता. जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही हे काढून तळू शकता किंवा फ्राय म्हणजे शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. आता आपण या वड्या सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. आता ह्या वड्या मी काढून घेतल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत खमंग अशा अळूवड्या तयार झालेल्या आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने ह्या होतात. तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत सुद्धा ही वडी खाऊ शकता नाश्त्यासाठी.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.